नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या योजनेसंदर्भातले एक नवीन अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, भरपूर सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहेत, यूट्यूबचे भरपूर व्हिडिओ व्हायरल होत आहेत की नमो शेतकरी योजनेचा हप्ता या तारखेला येणार, नमो शेतकरीचा हप्ता त्या तारखेला येणार. आता अजून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, नमो शेतकरीचा हप्ता अठरा जानेवारीला येणार आणि पीएम किसान सुद्धा हप्ता अठरा जानेवारीलाच येणार. खरंच नमो शेतकरी आणि पीएम किसानचा पुढील हप्ता अठरा तारखेला येणार का? येणार असेल तर कोणत्या शेतकऱ्यांना येणार? याचबरोबर याच्यामध्ये काय तथ्य आहे, हा व्हिडिओ खरा आहे का नाही आहे? याचबरोबर शेतकऱ्यांना बाकी शेतकऱ्यांचे जे काही पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भात तीन कामं सांगली जात आहेत, ती तीन कामं शेतकऱ्यांना कोणत्या पद्धतीने सांगली जात आहेत, परंतु ते खरंच कोणत्या पद्धतीने शेतकऱ्यांना करायचे आहेत याच्या संदर्भात. याचबरोबर फार्मर I D म्हणजे काय, आता फार्मर I डीमुळे नमो शेतकरी आणि पीएम किसानचे पैसे बंद होतील का, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा हप्ता या तारखेला येणार, नमो शेतकरीचा हप्ता त्या तारखेला येणार, शेतकऱ्यांची मकर संक्रांत गोड. याचबरोबर नमो शेतकरीचा आणि पीएम किसानचा दोन्ही हप्ते एकत्र येणार. याचबरोबर नमो शेतकरीचा हप्ता अठरा जानेवारी अठरा जानेवारीला येणार. असे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला व्हायरल होताना आपण पाहत आहोत. परंतु याच्यामध्ये तथ्य काय आहे, खरंच शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसानची तारीख जाहीर झालेली आहे का, हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. परंतु अद्यापर्यंत राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून ऑफिशियली हँडलच्या माध्यमातून कुठलीही पुढील हप्त्याची तारीख जाहीर झालेली नाही. परंतु हा ज्या काही शेतकऱ्यांना उत्सुकता असते की नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या हप्त्याची तारीख जाणून घेण्याची, त्यामुळे याचाच फायदा घेऊन काही लोक चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ टाकत आहेत. परंतु आतापर्यंत आपण जर सांगायला गेलं तर जवळपास नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या हप्त्याची कोणतीही तारीख राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली नाही, हे मात्र शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावं. याचबरोबर आपण जर पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, नवीन एक डॉक्युमेंट आलेला आहे, ते म्हणजे फार्मर I D. आता फार्मर I डीमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना चुकीच्या पद्धतीने सांगितलं जातं की आता तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हप्ते बंद होतील. परंतु शेतकरी बांधवांनो, सध्या farmer I D P M Kisan आणि नमो शेतकरीसाठी बंधनकारक करण्यात आलेला नाही. सध्या तुमचे काय पैसे नमो शेतकरीचे पीएम किसानचे फार्मर I D नसला तरी तुमचे काय बंद होणार नाहीत. आता शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये उत्सुकता लागलेली आहे की नमो शेतकरी आणि पीएम किसानचे दोन्ही हप्ते कोणत्या तारखेला येणार याची तारीख सांगा. तर शेतकरी बांधवांनो, अद्यापर्यंत शासनाच्या माध्यमातून तारीख जाहीर झाली नाही, परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये पंधरा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. याचबरोबर आपण जर पाहिलं तर अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गोरखपूर येथे नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम आहे आणि याचाच फायदा काही लोक घेत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सांगितलं जातं की अठरा जानेवारीलाच गोरखपूर येथे या हप्त्याचं वितरण होणार. परंतु तशा पद्धतीचा कुठलाही गाईडलाईन आलेला नाही, कारण की दिल्ली विधानसभेच्या निवडणूक आहेत, त्यामुळे ह्या हप्ता वितरण करण्याकरिता निवडणूक आयोगाची सरकारला परवानगी घ्यावी लागेल, त्यामुळे तेवढा वेळसुद्धा उरलेला नाही. त्यामुळे सध्याच नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या हप्त्याचा अपडेट आला नाही, परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये पंचवीस फेब्रुवारीपर्यंत या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. अद्यापर्यंत शासनाने जाहीर तारीख जाहीर केली नाही. शेतकऱ्यांना भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये रंजकपणे सांगले जात आहे की शेतकऱ्यांनो ही तीन कामे करा तर तुम्हाला हप्ता येणार. आता तीन कामे कोणती डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा लँडचा रेकॉर्ड, लँडचा प्रॉब्लेम जे ऑलरेडी येस असेल तर तुम्हाला दुसरं कुठेही काही करायची गरज नाही. लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तालुका कृषी अधिकार्यालय या ठिकाणी जाऊन तुम्ही दुरुस्त करू शकता. याचबरोबर आपण जर पाहिलं तर आधार लिंक, आता आधार लिंक महत्त्वाचं आहे. तुमचं जर अगोदरचं आधार डीबीटी इनेबल असेल परंतु आता ते बंद पडलेलं असेल, इनॅक्टिव्ह झालेलं असेल, ऑफ झालेलं असेल, ते परत तुम्हाला ॲक्टिव्ह करावं लागणार आहे. परंतु ऑलरेडी ते चालू असेल तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, काही काम एकही रुपया खर्चायची गरज नाही. याचबरोबर के वाय सी, आता तुम्ही जर पी एम किसानची के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला के वाय सी करायची गरज नाही, डबल डबल तुम्हाला काही करायची गरज नाही. परंतु तुम बरेचसे शेतकरी शेतकऱ्यांना सांगितलं जातं की तुम्ही पी एम किसानची के वाय सी केलेली आहे परंतु नमो शेतकरीसाठी केली नाही. परंतु नमो शेतकरीची के वाय सी तुम्हाला करायची गरज नाही, कारण की पी एम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरीसाठी राज्य सरकारने घेतलेले ते पात्र केलेले आहेत, त्यामुळे त्यासाठी तुम्हाला काय वेगळं काम करायची गरज नाही. तर आशा करूयात मित्रांनो, ही मी सांगली सांगितलेली माहिती तुम्हाला संपूर्णपणे समजली असेल. अद्यापर्यंत राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून कोणतीही ऑफिशियली नमो शेतकरीच्या आणि पी एम किसानच्या पुढील हप्त्याची तारीख जाहीर झाली नाही. आता हे हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.